तर चला मस्तपैकी इकडे चाललंय आज आपला बेत करणं. काय झालंय माहिती का, हे आपल्या याच्यामुळं आहे ना काही टाइम भेटना भावना बहिण तुम्हाला बेत दाखवायला पण काही नाही. आता इकडे दोन कांदे टाकलेत मी, दोन टमाटे टाकलेत आणि हे आपला लाल तिखट आपलं घरचा, मी जे नाही माहित का तुम्हाला आपलं गावरान मसाला आपला, तर तो हे गावरान मसाला आहे आणि हे चटपटा मसाला, ह्यो पण मसाला तुम्हाला भेटना. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्कीच मेसेज करा, नंबर आहे माझ्यावाला, नंबर टाकते हे याच्यामध्ये. ह्यो मसाला टाकला ना त्याच्यामध्ये तुम्हाला लसण टाकायची गरज नाही. तर लय एक नंबर मस्तपैकी भाजी होती या मसाल्याची बरं का. तर तुम्ही नक्कीच नक्कीच घेऊन बघा आणि खरंच खूप लय जणांनी ऑर्डर केली बरं का. आणि त्याच्यामुळं का नाही काही सुद्धा नाही व्हिडिओ सुद्धा काढायला जमाना. तुम्हाला काय सांगू ना, कॉमेडीचे व्हिडिओ एवढं काम वाढलंय ना भावना बहिणो, काय सांगू तुम्हाला. तर कॉमेडीचे व्हिडिओ तर लांबच राहिले आणि हे व्हिडिओ टाकायचे याचे पण लांब, काय काम करायचं पडत आहे हो बार बार, म्हणजे बार बार म्हणजे असं वाटतंय पटापटा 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 आपण आपलं काम करून घ्यावं. हे झिंगे मी पाण्यात टाकले होते, धुवून घेतले. मला झिंग्याची मस्त थोडी चटणी करावं होतं,
जो मुझे नहीं लगे.
मीठ पण टाकले.
बेशरम है बेशरम,
अशी मस्त पैकी आहे ना याची झिंग्याची चटणी होऊन जाते. थोडं पाणी टाकायचं मला याच्यात. हे कोण आहे आता
साथ में फोटो देख तब पता चला कि
कॉल काऊन करतात काय माहीत बाबा, कॉ कॉलच करतात. हॅलो
तेरा
हॅलो,
जब तक कर्म होगा
हा बोला
तुमका हुक्म तो नहीं.
बोला ना.
मेरा भी भगवान.
असे करतात पाहिलं ना, नुसते कॉल करतात भावना बहिणो आणि परेशान करतात माणसाला. खूप सारे असे लोक आहेत, त्याच्यामुळं कॉल बंद केलेत बाबा. नशीब ते कॉल बंद आहे, नाही तर आम्हाला तर मी म्हणते भाकर सुद्धा खाऊ नसते दिली. तर असं पाणी टाकले थोडं, बघू शकताय थोडी आपली हां हां
तुझे इससे क्या?
मस्तपैकी झाली आपली चटणी.
लेकिन मैं तेरी
चटणी म्हणजे थोडं हे पाणी टाकले. आता टाकते इकडं आपलं हे
काय झालं?
काय हो
मला माहिती आहे, घेऊ शकत नाही.
मग तुम्ही घेतलं का?
घेतलं मी.
कुठे?
उद्या सकाळी.
नाही उद्या सकाळी, उद्या सकाळी. आज कमी. अहो ठसका उठलाय, जावा बाहेर तिथं थांबावा. ठसका उठला. एवढं दूध कमा आणलंय तुम्ही? दोन किती तीन लिटर का? तर खिचडी करायची होती आज, म्हणजे खिचडी करायला तर मी म्हणलं कसं माहिती आहे का, <coughs> नुसती खिचडी म्हणलं ना मग मग भूकच जात नाही, खरं सांगते. त्याच्यामुळे थोडी आहे ना मी चटणी केली बघा झिंग्याची मस्त पैकी. पाणी टाकले थोडं, म्हणजे कसं ते कोरडी कोरडी पण आहे ना नरड्यात फसते, त्याच्यामुळे थोडं आपलं पाणी टाकलंय, मस्त लागत. तरी पण तुम्हाला जर ऑर्डर करायचा असला ना मसाला, आपलं हे आपला मसाला, मी म्हणलं काय झालं इकडून कसं काय काय आलं, तर नक्की म्हणजे नक्कीच करा आपला मसाला ऑर्डर. तुम्हाला मी हे दाख हे टाकते, काय नंबर टाकते, काय नंबर, तर खाली ना स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की म्हणजे नक्कीच हे करा. त्याच्यावर मला तुम्ही हे करू शकता, संपर्क साधू शकता. कॉल होत नाही आधीच सांगत होत्या, कारण काही लोक ना उगाच परेशान करतात. त्याच्यावर तुम्ही मला मेसेज टाका. तुम्हाला मसाला सांडगे, सांडगा एक नंबर आहे आपला मसाला, पण गावाकडचा एकदम झणझणीत आहे. आणि जर तुम्ही म्हणजे कशासाठी पण वापरू शकता, डाळीसाठी, वरणासाठी तुम्ही वापरू शकता तो मसाला, वरणासाठी, अजून याच्यासाठी, काय याच्यासाठी तुम्ही म्हणजे प्रत्येक तुम्हाला जी भाजी करायची तुम्ही त्याच्यामध्ये त्यात टाकू शकताय. असं नाही की बाबा आता हे असंच मसाला आहे, आता आपण हे मटणाचाच वापरू शकतो म्हणून, असं नाही बरं का म्हणून. तर करा कॉल नक्कीच. बटाटा, दोन बटाटे, दोन बटाटे, दोन कांदे, थोडी कोथिंबीर याच्यात मी टाकली बघा. असे मस्तपैकी आपली खिचडी चाललेली आहे. आणि कॉमेडीचे व्हिडिओ काय व्हायला नाही तर, कारण की ना तुम्हाला तर माहिती आहे वेळ भेटणार नाही. आता टाकू याच्यात आपण खिचडीमध्ये पण टाकू शकताय तुम्ही तो मसाला. खिचडी अद्रक लसूण, अद्रक लसूण नाही आहे आज, त्याच्यामुळे हे अद्रक लसूण पेस्ट टाकलं नाही तर मी. बरं तुम्ही अद्रक लसूण पेस्ट घेता का? आता तुम्ही सांगा मला याच्यामध्ये कसं म्हणजे काय काय करू याची. आता हे उन्हाळा समजा आता संपन आता, तर मग आता पावसाळ्यासाठी तुम्ही काय काय घेणार मला नक्कीच तुम्ही सांगा बरं का. आता आपला मसाला टाकते बघा. तुम्ही म्हणता नुसतं मटणामध्ये नुसतं मटणामध्ये कलर बघा आपल्या मसाल्याचा.
जो कलर आहे आपल्या मसाल्याचा, जिरे टाकतो तुम्ही, हे बघू शकताय तुम्ही. हा बघा एवढा लाल जरीत आहे मस्तपैकी आणि वास एवढा सुगंध येतोय ना, तुम्हाला काय सांगू, लय सुगंध येतोय त्याचा. हे आपलं गेल्या वर्षाचं तिखट आहे, हे दोन वर्ष झाले असतील त्याला. आणि हे आपला चटपटा मसाला, तर हे शिकणार आहे मी आता चटपटा मसाला, हे घरी केला आहे मी. तर तुम्ही नक्कीच तो पण वापरा, तो पण घेऊन बघा चटपटा मसाला असं नाव आहे आपल्या मसाल्याचं. त्याच्यात कांदा लसूण आहे बघा त्या मसाल्यामध्ये, असं हलवून घेऊ. तेजपत्ता टाकते, तेजपत्ता आहे का? तेजपत्ता टाकला मस्तपैकी असं असं परतून परतून घ्यायचा. इकडे बघू शकता तांदूळ आपले निसून घेतले तर ते टाकून हे चांगलंच आहे आज. फ्रीज झालंय खराब सकाळपासून, तुमच्या दाजीना करून ठेवलाय कुटाणा, काय करणार होय सांगा. तर आपण याच्यात टाकू पाणी आणि तरी बाज आहे आपलं लसण, आपलं हे मसाला असा तरी येते ना. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही फक्त मटणामध्ये टाकून बघा, मटणासाठी डाळीसाठी खूप छान आहे. म्हणजे गावरा म्हणजे कसं माहिती आहे का, आपण मी जसा घरी घरगुती मसाला मी नाव काढलं आपल्या, कारण की जे घरगुती आपण जे वापरतो घरगुती मसाला आहे आपल्या.
सकाळपासून थंड पाणी नाही पिलं, तहान नाही जायना. असं वाटलं किती पाणी पिऊ आणि किती नाही, असं झालंय बघा. काय सांगू आता, थंड पाणी प्यायची सवय ना भावांना बहिणी, त्याच्यामुळे तहानच आहे ना बघा. मला आज ते दिवस म्हणजे आठवले. फ्रीज बघा ना, फ्रीजची आज किती किंमत कळली आहे की नाही बरं. म्हणजे ज्यावेळेस नव्हतं ना आमच्याकडं फ्रीज, तेव्हा मी लोकांच्या घरी तांब्या घेऊन जायचे पाणी मागायला, भुगणं घेऊन जायचे, लोक देत नसतं पाणी, माहिती आहे का. अशी गोष्ट आहे. आज सकाळपासून फ्रीजला एवढं मिस करायला लागले भावांना बहिणींना मी लई, काय की पाणी नाही भेटणार ना प्यायला. म्हणजे बघा खरी गोष्ट आहे का नाही, माणूस त्याच वेळेस त्या व्यक्ती त्या चीजला किंवा व्यक्तीला मिस करते जास्त, जेव्हा ती आपल्याजवळ नसते. मग अशी गेलते फ्रीज घ्यायला, पण ते फायनान्सवर घ्यायचं होतं, ते बंद दाखवायला लागले. तर नक्कीच नक्कीच मी ह्याच्या स्क्रीनवर नंबर द्यायला लागले, तिथं नक्कीच तुम्ही मला मेसेज करू शकताय, मसाला मागू शकताय. छानपैकी एक नंबर मसाला आहे आपला. आणि वडे सांडगे तर एक नंबर, सांडग्याचं तुम्ही टेन्शनच नका घेऊ, सांडगे लय भारीच, एक नंबर. पतली करायची बरं का मला, त्याच्यामुळे पाणी टाकले जास्त. आहा, मीठ कमी पडले. तुम्ही म्हणता संगीत हे लाल लाल मीठ कसं काय, तर नवीन मीठ आहे ते नाही का, कोणतं मीठ आहे मी आताच फळ आहे बघा, हा दाखवू. सेंधा मीठ आहे हे, सेंधा सेंधा मीठ आणलंय मी, पन्नास रुपयाला पुडा ह्यो. तर सेंधा मीठ मी आजपासून चालू केले खायला, कारण की लोक म्हणताय सेंधा मीठ हे खूप छान राहते खायला. तुम्ही पण सांगा मला चांगलं राहते का हे सेंधा मीठ, असं म्हणतेच बाय, म्हणून मी आणलंय. नुसती भुरकी जवळ घेतली तर तो डोळ्याला तिखट लागते माझ्या, झोंबत येत लगी.